नमस्कार मित्रांनो, Mauli chi krupa ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता नानांना जानकीची आठवण आलेली असते. नानांना अतिशय महत्त्वाच्या गोष्टी जानकीला सांगायच्या असतात. आता जानकीला कोण बोलवणार असं प्रश्न ह्या नानांसमोर पडलेला असतो. त्याचवेळेस नानांनी आता सौमित्राला आपल्या रूममध्ये बोलावून घेतलेलं असतं. परंतु ज्यावेळेस सौमित्र ह्या नानांसमोर येतो आणि सौमित्र ह्या नानांना बोलतो की नाना, तुम्हाला काय सांगायचं आहे हो? त्यावेळेस आता नाना सौमित्राला पेन आणि वही घेण्यासाठी खुणावून सांगतात. तेवढ्यात अवंतिका ही या सौमित्राला बोलते की अहो, त्यांना बोलता येत नाही, तुम्ही एक काम करा, पेन आणि वही घ्या, त्यामुळे ते सर्व काही सत्य लिहून देतील. आता इकडे नाना ह्या सौमित्राला पुन्हा खुणावून सांगतात की एक सर्कल काढ. परंतु आता एक सर्कल काढण्यासाठी काही ह्या सौमित्राला कळत नसतो. सौमित्र बोलतो की नेमकं सर्कल म्हणजे विहीर का, आपल्या शेतातील विहीर का, असं पण आता हा सौमित्र आपल्या नानांना बोलतो. त्यावेळेस नाना खूप चिडतात आणि नाना नाही रे असं खुणावून या सौमित्राला सांगतात. आता पुढे अवंतिका बोलते की मग आता नेमकं नानांना काय सांगायचं असेल. त्यानंतर नाना अवंतिकाला खुणावून बोलत असतात. तर अवंतिका बोलते की अरे सौमित्र, सकाळीसुद्धा जेव्हा मी नानांना टिकली ही खूण सांगितली तेव्हा नानांनी मला सत्य सांगितलं, आता पण नेमकं नानांना मी काय सांगू असं म्हणत ही अवंतिका लगेच आपल्या अंगावर जी साडी असते त्या साडीचा पदर डोक्यावर घेऊन नानांना बोलते की ही साडी का? त्यावेळेस नाना थोडंसं हो असं बोलतात. परंतु इकडे अवंतिका आणि सौमित्राला समजत नसतं की नेमकं नाना हे काय बोलतात ते. आता त्यानंतर जेव्हा ही अवंतिका बोलते की जानकी वहिनी का, तेव्हा नाना खूप खुश होऊन आपली मान हलवतात. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही सुमित्रा तर आता इकडे घरी असते आणि इकडे ऐश्वर्या आणि सारंग हे ऑफिसला चाललेले असतात आणि आपली गु-, गाडी धुण्यासाठी ही ऐश्वर्या व सारंग गाडी पार्किंगला घेऊन जातात. कारण ऐश्वर्याच्या सांगण्यावरून या जानकीला गाडी साफ करण्याचे काम मिळालेले असते आणि त्यावेळेस त्या मॅनेजरने ऐश्वर्याला कॉल करून सर्व काही सत्य सांगितलेले असते. तेव्हा आता ऐश्वर्या तिथे येते तर आता सारंगला जानकीची ही अवस्था काही बघवत नसते. सारंग बोलतो की खरोखर मला वहिनीची ही अवस्था बघवत नाहीये आणि वहिनींना हे कामसुद्धा शोभत नाहीये असा जेव्हा सारंग या ऐश्वर्याला बोलतो त्यावेळेस ऐश्वर्या बोलते की अहो तुम्हाला माहीत नाही, जानकी वहिनी एक शिकलेली लेडीज आहे आणि यांना कुठे जॉब मिळाला नसता का? बरं जॉबचं जाऊ द्या मरू द्या, त्यांना घरी बसून शिवणकाम पण करता येईल, बाहेर खूप काही भाजी पण विकता येईल, मग असं रोडवर कुणी काम करेल का? फक्त आपली इज्जत चव्हाट्यावर आण-, आणण्यासाठी हे सर्व काही करत असल्याचे ही ऐश्वर्या आणखीन या सारंगला सांगत असते. परंतु खरा सारंग असतो, सारंगला ह्या जानकीची खूप कीव येत असते, परंतु ऐश्वर्या कसली काय. ज्यावेळेस आता सारंग हा या ऐश्वर्याला बोलतो की नाही नाही मी गाडीच्या खाली उतरतो, वहिनीशी थोडंसं बोलतो, तर ऐश्वर्या बोलते की नाही नाही तुम्ही गाडीच्या खाली उतरू नका, मी खाली उतरते आणि तिच्याशी बोलते, असं पण ही या सारंगला सांगते आणि लगेच गाडीच्या खाली उतरते. आता ही ऐश्वर्या गाडीच्या खाली उतरल्यानंतर ह्या जानकीवर खूप काही वाटेल ते आरोप करत असते, तरी पण बिचारी जानकी ही ऐश्वर्याला काहीच बोलत नसते. जानकीचं गाडी साफ करण्याचं काम सुरूच असतं. आता इकडे गाडी साफ झाल्यानंतर ऐश्वर्या ही या सारंगकडे येते आणि बोलते की तिने खूप मस्त गाडी साफ केली आहे, तिला देण्यासाठी पैसे द्या. आता सारंग आपल्या खिशामधून पॉकेट काढतो आणि एक शंभर रुपयाची नोट काढतो. त्यानंतर ती नोट पुन्हा हा सारंग पॉकेटमध्ये ठेवतो आणि पाचशे रुपयांची नोट काढतो. आता ऐश्वर्या ती नोट बघते आणि बोलते की तुम्हाला समजतंच का, एवढे पैसे कुठे देत असतात का? समोरच्याची लायकी बघूनच त्याला पैसे द्यायचे असतात, तुमच्याकडे सुट्टे पैसे नाहीत का? असे ही ऐश्वर्या सारंगला बोलते. तर सारंग बोलतो की नाही, माझ्याकडे सुट्टे पैसे नाहीत. त्यानंतर आता इकडे या ऐश्वर्याकडे जे काही खोटं नाणं असतं ते खोटं नाणं ही ऐश्वर्या घेते आणि जानकीसमोर येते आणि जानकीला बोलते की जी खोटी माणसे वागतात ना त्यांना अशी खोटीच नाणी द्यायची असतात. तू आत्तापर्यंत खोटी वागली ना, मग तुला घे हे खोटं नाणं, असं म्हणत ही ऐश्वर्या ते खोटं नाणं ह्या जानकीच्या कपाळाला लावते. आता जानकीच्या कपाळाला कुंकू असतं, ते कुंकू या नाण्याला लागतं. तर जानकी लगेच बोलते की बघ, तू जरी खोटं नाणं माझ्या कपाळाला लावलं ना तरी ही माझी एक लक्ष्मीच आहे, कारण माझ्या कपाळाचं कुंकू ह्या नाण्याला लागलेलं आहे, त्यामुळे कधी ना कधी ही लक्ष्मी माझ्याकडे धावून येणार, असं पण आता इकडे ही जानकी ऐश्वर्याला बोलते आणि ऐश्वर्याचं तोंड गप्प करते. त्यानंतर आता ऐश्वर्या व सारंग दोघेही तेथून निघून जातात. इकडे सर्व घडलेला प्रकार जानकी ही घरी आल्यानंतर ह्या ऋषिकेशला सांगते. आता ऋषिकेशला तो प्रकार सांगितल्यानंतर ऋषिकेशला खूप राग येतो, कारण ऋषिकेशला वाटतं की खरोखर माझी जानकी किती चांगली आहे आणि आता तर काय ह्या ऐश्वर्याने तिच्या कपाळाला खोटं नाणं लावलं, हे काही ह्या ऋषीला सहन झालेलं नसतं. ऋषी बोलतो की तिने इतकी कशी हिंमत केली तुझ्या कपाळाला नाणं लावायची? अगं आपण आपलं कष्टाने कमवतो आणि खातो, ती कशाला आपल्या सारखी सारखी मध्ये मध्ये येत असते, आपल्याला त्रास देण्याचं तिचं कारण काय, असं पण आता इकडे हा ऋषिकेश या जानकीला बोलतो. तर आता ऋषिकेश बोलतो की मी आता गप्प बसणार नाही आहे, मी आत्ताच्या आत्ता तिला जाऊन ह्या गोष्टीचा जाब विचारणार आहे. त्यावेळेस आता जानकी या ऋषिकेशला बोलते की नाही हो प्लीज असं करू नका, जाऊ द्या, विषय सोडून द्या, असं पण जानकी या ऋषिकेशला बोलते आणि शांत करते. तेवढ्यामध्ये आता इकडे नानांनी या सौमित्राला व या अवंतिकाला जानकीला बोलवण्यासाठी सांगितलेलं असतं. परंतु इकडे ही अवंतिका ह्या सौमित्राला बोलते की आपण जानकी वहिनींना नेमकं आता घरी पुन्हा कसं आणायचं, कारण ही नीच ऐश्वर्या तर घरामध्येच नेहमी असते, मग आता कसं काय करायचं असा प्रश्न अवंतिका आणि या सौमित्रासमोर असतो. त्यानंतर सौमित्र व अवंतिका एकमेकांशी विचार करतात आणि ह्या ऋषिकेशच्या घरी येतात. ऋषिकेशच्या घरी आल्या आल्यानंतर दरवाजाचा आवाज करतात. तर ऋषिकेश आणि इकडे इकडे ही जानकी दोघे एकमेकांशी बोलत असतात. परंतु नेमका दरवाजा कुणी वाजवलाय हे आता ऋषिकेश जानकीला बोलतो. तर आता थोडासा दरवाजा जानकी उघडते, तेवढ्यामध्ये सौमित्र व अवंतिका ह्या ऋषिकेशला दिसतात. आता ऋषिकेश ऑलरेडी तर खूप भडकलेला असतो, कारण ऋषिकेशला खूप या घरच्यांचा राग आलेला असतो. तर आता ऋषिकेश बोलतो की तुम्ही माझ्या घरी कशासाठी येताय, कारण आम्ही आमचं कष्टाने खातो कमवतो, तुम्ही इथे येण्याचा संबंध काय, असे पण ऋषिकेश आपल्या अवंतिकाला आणि या सौमित्राला बोलतो. परंतु सौमित्राच्या आणि अवंतिकाच्या मनामध्ये जानकीविषयी आणि ऋषिकेशविषयी खूप प्रेम आपुलकी असते, परंतु ह्या ऋषिकेशचा गैरसमज झालेला असतो. आता पुढे असं बघायला मिळतं की आता हा सौमित्र आपल्या भावाला बोलतो की दादा तू थोडासा शांत हो, एवढा रागावू नको. अरे नानांना जानकी वहिनींना भेटायचंय, त्यांच्याशी बोलायचंय, महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्यात, त्यामुळे नानांनी जानकी वहिनींना भेटायला बोलावलं आहे, असे पण आता हा सौमित्र व अवंतिका ह्या ऋषीला बोलतात. तर ऋषी बोलतो की कशाला बोलावलंय, अजून काय बाकी राहिलंय, कधी माझी जानकी नानांना ढकलेल असं वाटत होतं का तुम्हाला? आणि सर्वांसमोर नानांनी जानकीने मला ढकललं असल्याचं सत्य सांगितलं आणि त्यामुळे माझ्या जानकीवर कोणीच विश्वास ठेवला नाही. कुणी जरी विश्वास नसला ठेवला तरी पण माझा माझ्या जानकीवर पूर्णपणे विश्वास आहे. माझी जानकी कधीच नानांना जिन्यावरून ढकलून देणार नाहीये, कारण ती आत्तापर्यंत लग्न झाल्यापासून नानांना अगदी वडिलासमान मानते, आईलासुद्धा अगदी वडील आईसमान मानते. तरी पण आईने माझ्या जानकीवर विश्वास ठेवला नाही आणि त्या नीच ऐश्वर्यावर विश्वास ठेवला आणि ती ऐश्वर्या घर तोडायला आलेली आहे हे आईला का समजत नाही? आपल्या सर्वांना समजतं आणि आईच्या डोळ्यावर अशी आंधळी पट्टी का, असं पण आता हा ऋषिकेश या सौमित्राला सांगतो. तर सौमित्र बोलतो की दादा अरे नानांची पण काहीतरी मजबुरी असेल ना, नानांनी काहीतरी मजबुरी असल्यामुळे जानकी वहिनींकडे बोट केलं आहे आणि नानांना बहुतेक आता तेच सत्य सांगायचं आहे, त्यामुळे तू जानकी वहिनींना आमच्याबरोबर येऊ दे, तू त्यांना आमच्याबरोबर येण्यासाठी नकार नको देऊ, असं पण आता इकडे हा सौमित्र आपल्या भावाला बोलतो. तर आता ऋषिकेश तरी पण काही तयार झालेला नसतो. तर जानकीसुद्धा ऋषिकेशला बोलते की प्लीज ऋषिकेश, मी तुमच्यासमोर हात जोडते, परंतु मी नानांना खूप दिवसांपासून बघितलं नाही, मला नानांची खूप काळजी वाटते, प्लीज फक्त एकदा मला नानांपर्यंत जाऊ द्या, नानांचे मला आशीर्वाद घ्यायचे आहे, असे पण ही जानकी या ऋषिकेश समोर बोलत असते. शेवटी ह्या जानकीने खूप रिक्वेस्ट केल्यामुळे आता अवंतिकासुद्धा ह्या ऋषिकेश समोर येते आणि बोलते की प्लीज दादा एकदाच तुम्ही जानकी वहिनींना आमच्याबरोबर पाठवा, अहो नानांना खूप महत्त्वाचं बोलायचे, असे ही अवंतिकासुद्धा या ऋषिकेशला बोलू लागते. आता ऋषिकेश या जानकीला बोलतो की बरं ठीक आहे, जा तू यांच्याबरोबर आणि तुला जर ती नीच ऐश्वर्या काही बोलली ना तर मला लगेच फोन कर, मी लगेचच्या लगेच तिथे येऊन तिला जाब विचारतो. आता मी गप्प बसणार नाही, झालं ते खूप झालं, आत्तापर्यंत मी त्या ऐश्वर्याचं खूप काही सहन केलं, परंतु आता मी तिला मारल्याशिवाय गप्प बसणार नाही, असे पण ऋषिकेश या आपल्या जानकी आणि सौमित्र व अवंतिकाला बोलतो. तर आता इकडे सौमित्राच्या चेहऱ्यावर थोडासा आनंद होतो, कारण ऋषिकेश आता ह्या जानकीला इकडे रणदिव्यांच्या घरी पाठवण्यासाठी तयार झालेला असतो. त्यावेळेस आता इकडे अवंतिका, सौमित्र व जानकी तिघेजण या रणदिव्यांच्या घरी येतात. आता तर नानांना समोर बघून जानकीला खूप आनंद होतो. जानकी लगेच धावत पळत नानांजवळ जाते आणि नानांच्या पायांचे दर्शन घेते आणि बोलते की नाना, नाना तुम्ही बरे आहात का? कसे आहात नाना तुम्ही? नाना तुमची मला खूप आठवण येत होती, असं पण ही जानकी या नानांसमोर बोलत असते. नानांच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात, कारण नानांना सुद्धा जानकीची खूप आठवण येत असते, परंतु काय करणार, नानांचा खूप नाईलाज झालेला असतो. त्याच वेळेस आता ही सुमित्रासुद्धा तिथे आलेली असते आणि त्यावेळेस आता नाना सर्व काही सत्य ह्या सौमित्राला एका वहीवर लिहून देतात आणि जे काही सत्य समोर आल्यावर हे सुमित्र सर्व काही सत्य वाचतो आणि त्याच क्षणी खूप मोठ्या सत्याचा उलगडा होतो. ऐश्वर्यानेच मला जिन्यावरून ढकललं आणि आत्तापर्यंत ही ऐश्वर्याच घरामध्ये काय काय कट कारस्थाने केलं हे सुद्धा सर्व काही नानांना माहीत असतं आणि नाना सर्व काही त्या सुमित्राला वहीवर लिहून देतात आणि खूप मोठ्या सत्याचा उलगडा होतो. त्याचवेळी सुमित्रा तिथे येते. आता हा सौमित्र आपल्या आईला सुद्धा सर्व काही दाखवतो. तेवढ्यामध्ये ही ऐश्वर्यासुद्धा रूममध्ये आलेली नाना बघतात. आता तर नाना लगेच इतकं काही भडकतात आणि ह्या ऐश्वर्याच्या एक सणकण जोरात कानाखाली ठेवून देतात. आता ही ऐश्वर्या खूप मोठमोठ्याने रडू लागते. त्यानंतर आता सर्वजण खूप घाबरलेले असतात, कारण नानांनी चांगलंच रौद्ररूप धारण केलेलं असतं. इकडे आता सारंग आणि शर्वरी दोघी आपल्या तोंडालाच हात लावतात. सारंग तर रडतच असतो. आजी तर अगदी भामट्या नजरेने ह्या नानांकडेच बघत राहते, कारण आत्तापर्यंत नानांनी एवढा रौद्र अवतार कधीच धारण केलेला नसतो. त्यानंतर आता सुमित्रा ही नानांसमोर हात जोडून माफी मागत असते. आता तर ऐश्वर्या इकडे कोपऱ्यामध्ये रडत बसलेली असते. तर मित्रांनो, आता जानकी आल्यामुळे नानांनी खूप मोठ्या सत्याचा उलगडा तर केलेला आहेच, परंतु ऐश्वर्याची कुत्र्यासारखी धुलाईसुद्धा झालेली आहेच. आता ह्या सुमित्राची सुद्धा नाना हकलपट्टी करणार आहे, कारण नानांनाही सुद्धा माहीत असतं की सुमित्रासुद्धा ऐश्वर्याला मदत करते. त्यामुळे आता हे सर्व सत्य माहीत झाल्यामुळे सुमित्रांनी तर नानांची हात जोडून माफी मागितलेली आहे. तर नेमकं मित्रांनो आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Mauli chi krupa ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.